अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्याकरता माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास आजीचे मत ही कविता आपणापुढे सादर करणार आहे, ती अवश्य पहा. आता आजीचे मत म्हणजे आपण म्हणतो हे मुलं घरामध्ये चिडचिड करता, आरडाओरड करता, सदैव घरातलं जेवण करत नाही आणि बाहेरचे पुडे खातात, त्याच्यामुळे आणि नेहमी टी व्हीजवळ बसतात, अशा प्रकारच्या तक्रारी आपल्याला ऐकू येतात. पण आपण हे याचं समजत नाही. पूर्वीचा काळ होता, आमचा जमाना, आमच्या जमान्यामध्ये एकत्र कुटुंब पद्धती होती. सगळं घर एकत्र राहायचं. बाहेरून फिरून शाळेतून बाळ आलं की त्याला सगळे व प्रेमाने म्हणायचं, आला का रे दादा, आला का रे भाऊ. त्याला जेवण वाढायचे, ताट वाढायचे, तो चटणी भाकर का होईना सगळं आनंदाने खाऊन घ्यायचा आणि गप आपला खेळायला निघून जायचा आणि त्याचं जीवन आनंदात जायचं. त्याला कोणाचा धाक नाही, त्याला कोणाचं भीती नाही. बाहेरच्या वातावरणामध्ये जगायचं आणि आनंदाने खायचं. ते आनंदाने खाल्लं म्हणजे भूकही लागते, पचनही होतं. अशा प्रकारची मुलांची परिस्थिती होती आमच्या काळात एकत्र कुटुंब पद्धतीमुळे. आणि आता आई ड्युटीला, बाप ड्युटीला, दरवाजाला कुलूप, तर बाळ घरामध्ये टी व्ही चालू आहे, शाळेतून आला, दप्तर कुठे, काही कुठे, आणि त्याला जेवणाची इच्छा होत नाही. कधी कधी मग असे बाहेरचे पुडे असले ते खातो, पण तो असा आपल्या जेवणाला सुद्धा तयार होत नाही. तर अशा प्रकारची आजकालच्या मुलांची परिस्थिती झाली आहे. का ते एकटे राहतात, त्यांच्यासमोर टी व्ही असतो आणि सदैव एकटं राहिलं म्हणजे माणूस चिडचिड होतो, आरडाओरड होतं आणि त्याच्यावर असं मानसिक परिणाम, विकार होण्याची सुद्धा गरज, विकार होण्याचा सुद्धा संभव असतो. तर अशा प्रकारे जीवन जगण्यापेक्षा आपण काय करायला पाहिजे, पालकांनी मुलांच्या तक्रारी ऐकून घ्यायला पाहिजे, त्याची मनाची समजूत घालायला पाहिजे, त्याला बागबगीचात बाहेर फिरायला पाहिजे, मोकळ्या हवेत त्याला आनंदाने वावरू द्यायला पाहिजे. आणि चिडचिड जरी केली तरी आपण त्याच्याजवळ बसून म्हणायचं, का रे बाबा तू का चिडचिड करतो आहे, तुला काय समस्या आहे, त्या त्याचं आम्ही निवारण करतो. तसं करत नाही. त्यांना आरडा करत केलं, बाप येतो पाठीमध्ये धबाड थापड टिकवतो आणि तो रडला तर वरून म्हणतो चुप चुप. ही पालकाची बोलायची पद्धत नसते. म्हणून पालकाने समंजसपणाने त्या बाळाला समजायचं, जवळ घ्यायचं, बाहेर फिरवायचं. मग तो बाहेर फिरला म्हणजे त्याला भूक लागते, आपण जे ताट वाढलं तो जेवायलासुद्धा तयार होतो. तसंच मोठ्या माणसाचं काही आपल्या घरामध्ये दुःख संकट आपत्ती आली आणि काही कोणी असं अपघातात अकाली मेलं तर आपण ते दुःखाचा अति अतिशोकामध्ये मग्न होतो आणि तो अतिशोक झाला म्हणजे आपल्या मनावर परिणाम होतो. म्हणजे आपण सतत दुःखातच डुबून राहिलो तो आपल्याला डिप्रेशनसुद्धा होऊ शकतं. कारण मनस्वास्थ्य नसतं आणि ज्याच्याजवळ मनस्वास्थ्य नाही तो डिप्रेशनमध्ये जातो आणि मग काय होतो, त्याच्या मनामध्ये नाराजी निर्माण होते आणि तो असा निराश होतो की मी जीवनामध्ये काहीच करू शकणार नाही, मी जीवनामध्ये कमवू शकणार नाही, मी जीवनामध्ये काही एक करू शकणार नाही, अशा प्रकारच्या भावना तो व्यक्त करतो, निराश होतो, दुःखी होतो आणि मानसिक विकार त्याला जडतो, म्हणजे तो डिप्रेशनमध्ये जातो. ही शेवटची पायरी आहे. तर अशा प्रकारे आपण दुःखाला थोडा टाळा द्यायला पाहिजे. दुःखाला टाळा दिला म्हणजे ते दुःख आपल्यापासून थोडं थोडं दूर पडतं आणि आपण आनंदी वातावरणाकडे वळतो. तर अशा प्रकारचं आपलं मन, मनाला स्वास्थ्य द्यायला पाहिजे आणि मनाला स्वास्थ्य भेटलं म्हणजे आपण आपली मनाची जे मानसिकता असते त्या विकारापासून आपण मानसिक विकार जडत नाही, डिप्रेशनमध्ये जात नाही. डिप्रेशनमध्ये जाणं म्हणजे ही शेवटची पायरी असते. तर अशा प्रकारे आपण जर दुःख संकटांना टाळा दिला आणि आपलं मन शांत ठेवलं, मनाला स्वास्थ्य लाभू दिलं. आता दुःख हे सर्वांनाच असतात, घरोघरी असतात आणि आपल्यालासुद्धा आहे. जन्म मृत्यू हे अटळ आहे, कोणाला चुकलेले नाही, मरण तर अटळच. तर जसं जन्माला येतं तसं मरावंच लागतं. तर कोणी आपल्या मना स्वास्थ्य, आपलं मनोबल कमी होईल इतकं दुःखामध्ये बुडून जाऊ नका. म्हणजे आपलं मनस्वास्थ्य सांभाळा. मनस्वास्थ्य समतोल असलं म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचं आजाराला मनो मन आपल्या मानसिक विकाराला सामोरे जावं लागत नाही. त्यावर मी लिहिलेली कविता पहा. कविता. मुले घरात चिडचिड आरडाओरड करतात. मुले घरात चिडचिड आरडाओरड करतात, तयांच्या मनासारख्या गोष्टी कधीच नाही घडतात. तयांच्या मनासारख्या गोष्टी कधीच नाही घडतात. सदैव एकटे घरात राहणे नाही मुळी आवडत. सदैव एकटे घरात राहणे नाही मुळी आवडत. घरचे जेवण न खाता बाहेरचे पुडे खातात. घरचे जेवण न खाता बाहेरचे पुडे खातात.
आई वडिलांनी मुलांची मनस्थिती जाणून घ्यावी. आई वडिलांनी मुलांची मानसिक मनस्थिती जाणून घ्यावी. मारझोड करून पालकांनी गप्प बसरे म्हणू नये. मारझोड करून पालकांनी गप्प बसरे म्हणू नये. बाहेर निसर्गसृष्टीत फिरवा, खेळेल बाळ स्वच्छंदी. बाहेर निसर्गसृष्टीमध्ये फिरवा, खेळेल बाळ स्वच्छंदी. घरी येता जेवण वाढ आई, पोटभर खाई आनंदी. घरी येता जेवण वाढ आई, पोटभर खाई आनंदी. जीवनी सदैव घटना घडतात, अपघाती अकाली मरण. जीवनी सदैव घटना घडी, अपघाती अकाली मरण. अतिशोकाने मानवा खचून न जाता मनोबल ठेव भक्कम. अतिशोकाने मानवा खचून न जाता मनोबल ठेव भक्कम. दुःखात दुःखात देव नेया टाळा, संकटात तोंड दे हिमतीनं. दुःखाच देव नेया टाळा, संकटाच तोंड दे हिमतीनं. डिप्रेशनच्या धोक्यापासून मन स्वास्थ्य ठेवा जपून. डिप्रेशनच्या धोक्यापासूनही मन ठेवा स्वास्थ्य, मन स्वास्थ्य ठेवा जपून. आजचे हे विज्ञान युग करावे हस्तांदोलन. आजचे हे विज्ञान युग करावे हस्तांदोलन हस्तांदोलन. एक एक क्षण आनंदी घालवा, मन ठेवा हो प्रसन्न. एक एक क्षण आनंदी घालवा, मन ठेवा हो प्रसन्न. सलोखा राखा, चित्त शांत ठेवा. सलोखा राखा, चित्त शांत ठेवा, सुखी राहील जीवन. सलोखा राखा, चित्त शांत ठेवा, सुखी राहील जीवन. धारिष्ट ठेवा, बचाव करा मानसिक विकारापासून. धारिष्ट ठेवा.
मनाचा धारिष्ट ठेवा, बचाव करा मानसिक विकारापासून. धारिष्ट ठेवा, बचाव करा, बचत करा, बचाव करा मानसिक विकारापासून. शक्यतोवर आपण धैर्य धरायला पाहिजे आणि मानसिक विकारापासून आपण दूर राहायला पाहिजे. अशा प्रकारची मन माझं मत मी आपणापुढे मांडलं आहे. तर तुम्ही मन स्वास्थ्य करता एक एक क्षण आनंदाचा घालवा आणि कितीही संकट आले तरी त्या दुःखाला डगमगू नका. अशा प्रकारे ही कविता माझं मत मी आपणापुढे सादर केलं आहे. ते अवश्य पाहणं. हा व्हिडिओ लाईक शेअर केला. तसंच माझं जे दुसरं चॅनल आहे सरळ जीवनधारा, ते सुद्धा सबस्क्राईब करा. जीवन उपयोगी चॅनल आहे, छान छान तिथे गोष्टी आहे. पहिले राष्ट्रपती, पहिले पंतप्रधान, पहिले मुख्यमंत्री अशा बाया, अशा स्त्रियांच्या माहितीसुद्धा मी दिलेली आहे. तेव्हा आजीचे मत हा व्हिडिओ अवश्य अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.